संस्कृत भारत्याः पश्चिम मध्य क्षेत्र संघटन मंत्री संजीव कुमार महोदय, माननीय सुरेश चिखले आहात. बरेच सत्र झालेले आहेत. अनेक मान्यवरांनी आपले विचार इथे व्यक्त केलेले आहेत. काही जणांच्या डुलक्या घेऊन झालेल्या आहेत. ही संस्कृत भारत संस्कृतचा भाषेचा प्रचार प्रसार करणारी भारतातली एक स्वायत्त संस्था आहे. आता केवळ भारतातच नव्हे तर जगातल्या बावीस देशांमध्ये आज संस्कृत भारतीचं कार्य पूर्ण जोमाने चालू आहे. या संस्कृत भारतीची स्थापना कशी झाली ते जर आपण बघितलं तर चार पाच संस्कृत वेड्या तरुणांनी बंगळुरूमध्ये संस्कृत भाषेचा प्रचार प्रसार करणारी एक संस्था असावी या उद्देशाने संस्कृत भारतीची स्थापना केली आणि तिथून त्यांचं काम सुरू झालं. आता संस्कृत भारतीचा प्रचार प्रसार करायचा म्हणजे काय करायचं? त्याही काळात संस्कृत भाषा ही मृत भाषा आहे, संस्कृत भाषा ही काही कामाची भाषा नाही आहे, संस्कृत भाषा शिकल्याने उपजीविकेची उपलब्धता होत नाही, असे संस्कृत भाषेविषयीचे अनेक गैरसमज जे आपल्यावरच्या आक्रमणकर्त्यांनी आपल्यावर बिंबवलेले होते ते अस्तित्वात होते. तरी ते तरुण डगमगले नाहीत आणि त्यांनी आपलं संपूर्ण जीवन या कार्यासाठी झोकून दिलं. या कार्याची सुरुवात करताना त्यांच्या सर्वप्रथम ही गोष्ट लक्षात आली की संस्कृत भाषेचा प्रचार प्रसार जर करायचा असेल तर लोकांना संस्कृत शिकवलं पाहिजे, पुन्हा लोकांच्या तोंडी ती भाषा आणली पाहिजे. म्हणून संस्कृत भारतीचं सर्वात महत्त्वाचं जर कोणतं आयुध असेल तर ते आहे दशदिवसीय संभाषण शिबिर. या संभाषण शिबिरात दहा दिवस दररोज दोन तास असा एकूण वीस तासांचा याचा अभ्यासक्रम आहे.
पण देशातल्या अनेक संस्कृत तज्ज्ञांनी मिळून तो अभ्यासक्रम इतका अद्भुत बनवलेला आहे की ज्या संस्कृत भाषेची आपल्याला भीती वाटते की या भाषेमध्ये व्याकरण खूप जास्त आहे आणि त्यामुळे आपल्याला ती भाषा येणार नाही, त्यामुळे आपण तिच्या वाटेलाच जाऊ नये म्हणून आपण ती भाषा तिच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतो किंवा ते टाळण्याचा प्रयत्न करतो. तर हे सगळे आपले गैरसमज दूर करून केवळ दहा दिवसांमध्ये आपल्याला संभाषण शिकवते. या संभाषण हे संभाषण शिबिर पूर्ण केल्यानंतर आपण आपला स्वतःचा परिचय करून देणे, इतरांची ख्याली खुशाली विचारणे, आपल्याबद्दल सांगणे, समोरच्यांबद्दल जाणून घेणे, अशा अनेक गोष्टी आपण संस्कृतमध्ये करू शकतो. थोडक्यात आपण संस्कृतमध्ये संभाषण करायला लागतो आणि संस्कृतची जी भीती आपल्या मनामध्ये आहे ती पूर्ण नाहीशी होते. त्यामुळे माझी सर्व तुम्हाला विद्यार्थी बांधवांना विनंती आहे की तुम्हाला जर कुठे संस्कृत भाषेच्या संभाषण शिबिरामध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली तर तुम्ही अवश्य त्या संधीचा लाभ घ्यावा. याशिवाय संस्कृत भारती अगदी बालपणापासून लोकांना संस्कृत शिकवण्यासाठी प्रयत्न करते. एक बालकेंद्र नावाचा उपक्रम आहे. त्या उपकेंद्रामध्ये नित्यस्तोत्र, संस्कृतमधले खेळ, संस्कृतमधल्या गोष्टी, गाणी अशाद्वारे बालांच्या मनावर संस्कृत भाषा बिंबवली जाते. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी सरला, सुगमा, सरसा, सुबोधा या शालेय संस्कृतच्या परीक्षा आहेत. त्यानंतर जे लोक शिबिराला किंवा याला येऊ शकत नाही किंवा नियमित अभ्यासवर्गाला येऊ शकत नाही त्यांच्यासाठी पत्रद्वारा संस्कृतम नावाची संस्कृत भारतीची एक अतिशय सुंदर योजना आहे. अत्यंत शास्त्रशुद्ध आणि सोप्या मराठी भाषेमध्ये संस्कृत भाषेबद्दलचं संपूर्ण ज्ञान या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून आपल्याला होतं. परिचय, प्रवेशः, कोविदः, शिक्षा अशा त्या चार पायऱ्या आहेत. तर त्या चार परीक्षा जर आपण दिल्या, दर सहा महिन्यांनी आपल्याला एक परीक्षा देता येते, म्हणजे दोन वर्षात आपला हा पूर्ण पाठ्यक्रम पूर्ण होतो. तो जर आपण केला तर पदवी स्तरापर्यंतचं संस्कृत आपण त्याद्वारे शिकू शकतो.
त्यानंतर इतरही अनेक उपक्रम आपण संस्कृत भारतीच्या द्वारे राबवत असतो. संस्कृत भाषेमध्ये सर्वच शास्त्रांचं आणि सर्व विषयांचं अगाध ज्ञानभंडार आहे. त्या भंडारातले मोती जर आपल्याला वेचायचे असतील तर आपल्याला संस्कृत भाषा शिकणं हे आवश्यक आहे. आजकाल आपल्यामध्ये एक पद्धत आहे की आपल्याकडची एखादी गोष्ट पहिले विदेशात जाते आणि ती तिथून परत येते आणि मग आपण तिचा स्वीकार करतो, पण ती जोपर्यंत आपल्याकडे असते तोपर्यंत आपण तिचा स्वीकार करत नाही. आजकाल विदेशामध्ये संस्कृत शिकण्याचं फॅड आहे. लोक वेड्यासारखे तिथे संस्कृत शिकण्यासाठी प्रयत्न कर करतात आहेत आणि त्या देशांची भारताकडे संस्कृत शिक्षक पाठवण्याची मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. जेव्हा विदेशातले लोक संस्कृत शिकून राहिले हे आपल्याला दिसलं तर हळूहळू आपल्याहीकडे संस्कृत भाषेचं महत्त्व वाढायला लागलं आणि आपल्याहीकडचे लोक आता स्वतःहून संस्कृत शिकायचा प्रयत्न करत आहेत. नुकतंच संस्कृत भारतीशी अनेक I I tease आणि I I AIIMS यांनी एम ओ यू केलेले आहेत आणि संस्कृत भारती तिथल्या विद्यार्थ्यांसाठी आणि तिथल्या स्टाफसाठी संस्कृत प्रश प्रशिक्षणाची सोय करते आहे. शास्त्रामध्ये वगैरे संस्कृतमध्ये किंवा विज्ञानदृष्ट्या किंवा प्रबंधनदृष्ट्या, विधिदृष्ट्या जे जे काय ज्ञान आहे ते ज्ञान त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पण संस्कृत भारती कार्यरत आहे. अशा या संस्थेला आपणही सर्वांनी सहकार्य करावं आणि संस्कृत भारतीच्या कार्यात सहभागी होऊन आपलाही विकास करावा आणि राष्ट्राचाही विकास करावा अशी विनंती मी सगळ्यांना करतो आणि माझे दोन शब्द.